अगं बाई, थांबा. सविता ताई आऊट झालेले आहे. जोरदार टाळ्या वाजवा. बाई, थांबा. सविता ताई आऊट झालेले आहे. जोरदार टाळ्या वाजवा. बरं, बसा आता. इकडे या, गिफ्ट घ्या आणि जावा घरी. एक मिनिट, पुढे या, पुढे या. चला, थोडस मागे थांबा, थोडस. शिस्तीत, शिस्तीत. शाळेत आपण असं लाईन करतो का? मावशी इकडे या, इकडे या, मावशी इकडे या. चला, 1, 2, 3, स्टार्ट. चला, पटापट पटापट घ्यायचं, पटापट. जोरात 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 जोरात. थोडस म्युझिक मोठा आवाज करा, त्यांना कळत नाहीये थांबलेलं, चालू झालेलं. काय प्रॉब्लेम काय?
अजूनही आपल्या काही आया बहिणी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी येत आहे आणि त्यांना जागा या ठिकाणी आपल्या सर्वांना उपलब्ध करून द्यायचे. तर कृपया मंडळातर्फे सर्वांना विनंती करण्यात येते, कृपया थोडं थोडं आपण खुर्च्या जरा पुढे जर घ्याल तर इतर महिलांनाही या कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल. धन्यवाद. आपणा सर्वांचे या ठिकाणी मंडळातर्फे खूप खूप आभार. थोड्या थोड्या खुर्च्या जर पुढे घेतलं तर बरं होईल, कारण इतर महिलाही या ठिकाणी आपल्यासारखंच या कार्यक्रमाचं मनोरंजनचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद. आपणा सर्वांच्या सहकार्यासाठी मंडळ आभारी आहे.
एक मिनिट, एक मिनिट, काय झालं? गोंधळ करू नका. आणि जे रिटर्न गिफ्ट तुम्हाला सगळ्यांना मिळतंय, म्हणजे तुम्ही आऊट झालात तरी आपली ताई आपली नाराज नको व्हायला, म्हणून ते जे बक्षीस आहे, सहभागी महिलांसाठी जे बक्षीस आयोजित केलेलं आहे कैलासवासी येळनाथ जाधव यांच्या स्मरणार्थ, आणि त्यानंतर दुसरे जे आहे कैलासवासी सुनील घोळवे यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस आहे. तर या प्लीज या ज्यांनी हे आयोजित केलेलं आहे सहभागी महिलांसाठी बक्षीस, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. म्हणजेच जाधव परिवार आणि घोळवे परिवार यांच्यासाठी एकदा जोरदार या टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर मानाची पैठणी, अर्धा तोळा सोन्याची अंगठी ही कैलास भानुदास नारायण कांबळे यांच्या पुण्यस्मरणार्थ.
आणि सौजन्य श्री बापू कांबळे आणि प्रायव्हेट प्रवीण कांबळे यांच्याकडनं आहे, तर प्लीज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, ते आहे सौजन्य संतोष स्टोन क्रेशर मालवंडी आणि श्री संतोष राऊत यांच्याकडनं आहे प्रायव्हेट लिमिटेड. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे मायक्रो ओव्हन, तर ते आहे सौजन्य तिरुपती इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, सुतगिरणी जवळ माढा प्रायव्हेट लिमिटेड, श्री तानाजी आवटे बंधू. तर प्लीज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि चौथं बक्षीस आहे कैलासवासी शहाजी अण्णा कदम यांच्या स्मरणार्थ सौजन्य श्री शिवाजी बापू कदम यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सौजन्य माणेश्वरी लेडीज शॉपिंग माढा व प्रायव्हेट लिमिटेड सौ सुनाम कुटे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे कैलासवासी वसंतराव कानडे यांच्या स्मरणार्थ सौजन्य श्री विजय पवार भाऊजी यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सौजन्य परिवार मेडिकल माढा यांच्याकडनं आहे, तर प्लीज यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. करायचं? चला, 1, 2, 3. खेळ कळला काय? एक मिनिट, मी जेव्हा स्टार्ट म्हणेन तेव्हा स्टार्ट झालं पाहिजे, फक्त बंद तुमच्या मनाने करायचं. आलं लक्षामध्ये? चला, खेळ कळला. जिच्या हातामध्ये बॉल तिच्या उजव्या बाजूची महिला ही डायरेक्ट जाणार आहे खाली. ओके, चला, 1, 2, 3, स्टार्ट. फटाफट जायचंय, फटाफट, एवढा स्लो जायचं नाही आपल्याला, फटाफट जायचंय, फटाफट.